नमस्कार शेतकरी आणि निसर्गप्रेमींनो, आज मी तुम्हाला अशा बारा शक्तिशाली औषधी वनस्पतींबद्दल सांगणार आहे ज्या घरात असल्या तर छोटे मोठे आजार घरच्या घरी बरे होऊ शकतात. आणि सुरू करण्यापूर्वी एक छोटी विनंती, डिजीटल कृषियोग चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकन ऑलवर सेट करा, कारण अशाच उपयुक्त औषधी वनस्पती, शेती तंत्रज्ञान आणि आरोग्यविषयक माहिती रोज इथेच मिळेल. मित्रांनो, आपल्या निसर्गात अशी अनेक महाऔषधी वनस्पती आहेत ज्यांचा उपयोग आयुर्वेदामध्ये हजारो वर्षांपासून केला जातो. या वनस्पती घरात असतील तर कधीही छोटासा आजार झाला तरी तुम्ही निसर्गाच्या मदतीने लगेच उपाय करू शकता. चला तर जाणून घेऊया घरात असायलाच हव्या अशा बारा सर्वोत्तम औषधी वनस्पती. सर्वात पहिली वनस्पती आहे तुळस. तुळसला औषधी वनस्पतींची राणी म्हटले जाते. सर्दी, खोकला, ताप, फ्लू, घशात खवखव या सर्व लहान आजारांमध्ये तुळस लगेच उपयोगी पडते. तुळशीचा सुवासही बॅक्टेरिया वाढू देत नाही, त्यामुळे प्रत्येक घरात तुळस असणे अत्यंत महत्त्वाचे. दुसरी वनस्पती आहे कोरफड. आयुर्वेदात हिला वनस्पतींचा राजा म्हटले जाते. त्वचेच्या समस्या, केसांच्या समस्या, जखमा, बद्धकोष्ठता, पचन सर्वात कोरफड अतिशय फायदेशीर. कमी पाण्यातही सहज वाढते. तिसरी आहे गिलोय, ज्याला गुडुची म्हणतात. ही वेल रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी अद्भुत आहे. जुनाट ताप, हिचकी, पिवळा ताप, कब्ज यावर उपयोगी. नीमावर वाढणारी गिलोय सर्वात जास्त शक्तिशाली मानली जाते. चौथी वनस्पती आहे कढीपत्ता. स्वयंपाकात चव वाढवण्यासाठी आणि आरोग्यासाठीही उत्तम. वाईट कोलेस्ट्रॉल कमी करतो, केस आणि त्वचेसाठी उपयुक्त, वजन कमी करण्यात मदत करतो. पाचवी आहे पुदिना. सुगंधी पाला जो मच्छर आणि कीटक दूर ठेवतो, पचन सुधारतो, लू लागल्यावर फायदेशीर, रोगप्रतिकारशक्ती वाढवतो. सहावी वनस्पती आहे कोथिंबीर. भारतीय स्वयंपाकातील अविभाज्य भाग. पचन सुधारते, रक्त शुद्ध करते, लघवीच्या संसर्गावर गुणकारी, महिलांची मासिक पाळी नियमित ठेवते. सातवी आहे मेथी. डायबिटीज, कोलेस्ट्रॉल, ब्लड प्रेशर नियंत्रित करण्यासाठी उपयुक्त. केस गळणे कमी करते आणि रक्त शुद्ध करते. आठवी वनस्पती आहे दुर्वा. आयुर्वेदातील महाऔषध. पूजा आणि पाठांमध्ये वापरली जाणारी ही वनस्पती पचन, त्वचा आणि रक्तस्राव समस्यांमध्ये फायदेशीर.
नववी आहे रीठा, नैसर्गिक साबणाचे झाड. लोखंडाचे प्रमाण जास्त. त्वचा, केस, ॲलर्जी आणि इन्फेक्शनसाठी पुरातन काळापासून वापरले जाते. दहावी वनस्पती आहे कांडवेल, हरदोई. पचन सुधारते, त्वचा आणि यकृतासाठी अत्यंत उपयुक्त. अकरावी वनस्पती आहे पिंपळ. धार्मिक महत्त्व असलेले हे झाड श्वसन रोग, मूळव्याध, तणाव कमी करणे आणि त्वचेवरील अनेक समस्यांमध्ये उपयोगी. बारावी वनस्पती आहे जास्वंद. केस वाढवण्यासाठी सर्वात उपयुक्त. यात असलेले अँटीऑक्सिडंट्स केस दाट, मजबूत आणि चमकदार करतात. मित्रांनो, ही होती निसर्गाने दिलेली बारा महाऔषधी वनस्पती, ज्या तुमच्या घरात, किचन गार्डनमध्ये किंवा अंगणात असायलाच हव्यात. या सर्व वनस्पतींची सविस्तर माहिती, लागवड पद्धत आणि त्यांच्या औषधी गुणधर्मांचे व्हिडिओ डिजिटल कृषियोग चॅनलवर उपलब्ध आहेत. आवडल्यास या व्हिडिओला लाईक करा, मित्रांना शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकन ऑलवर नक्की सेट करा. पुढील व्हिडिओमध्ये अशाच नवीन आणि उपयुक्त माहितींसह भेटूयात. तोपर्यंत निसर्गाच्या सान्निध्यात रहा, निरोगी रहा. धन्यवाद.